स्टेजवरची गर्दी कमी करा बरं, सर्वांना सहकार्य करा. आदिवासी बॉईज ग्रुप गणोर, लवकरात लवकर थराला सुरुवात करायची आहे. बाकीची गर्दी कमी करा, स्टेजवरची गर्दी कमी करा.
कृपया स्टेजवरती आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, गर्दी नका करूया. सगळ्यांना सत्काराचं मिळणार आहे, आम्ही बोलवणार आहे, कृपया करा.
कृपया सगळ्यांना विनंती आहे, सत्कार सगळ्यांचे मी शेवटपर्यंत इथे थांबणार आहे. कृपया सगळ्यांना विनंती आहे, फक्त 15-20 मिनिट आपण ते आणि दहीहंडी करून घेऊ.
2 मिनिटं गाणे बंद करा, 2 मिनिटं गाणे बंद करा. तिथं क्रेनच्या बाजूला टँकर आहे, तिथं वायरिंग केलेली आहे, पाणी टाकू नका, शॉर्ट सर्किट होईल. सगळ्या गोविंदांना विनंती आहे, यश गोटवे, यश गोटवे, तिथं पाणी टाकू नका, तिथं वायर गेलेली आहे, शॉर्ट होईल, एखाद्याला अपघात होईल. विनंती आहे तुम्हाला, स्टेजवरची गर्दी कमी. नानांचे शब्द दिलाय, सगळ्यांच्या हाताने सत्कार ते स्वीकारणार आहे. 12 वाजले तरी ते स्वीकारणार आहे. तुम्ही पटापट तयारी करा, लवकर लवकर तयारी.
आदिवासी बॉईज ग्रुप गणोर आलेले का तिथं? हात वर करा बरं. लवकरात लवकर थराला सुरुवात करा, नाही तर चान्स देण्यात येणार नाही. लवकरात लवकर सुरुवात करा. 5 मिनिटाच्या आत आपण थराला सुरुवात करायची आहे. आदिवासी बॉईज ग्रुप गणोर यांनी लवकरात लवकर थराला सुरुवात करायची. आदिवासी बॉईज ग्रुप गणोर, याच्यानंतर पुढचा ग्रुप आहे पवन योद्धा गणोर, आणि त्याच्यानंतर आहे बजरंग ग्रुप, शेवटचा ग्रुप बजरंग ग्रुप होय. त्याच्यानंतर बजरंग ग्रुपची दहीहंडी झाल्यानंतर खाली घेण्यात येईल. पवन योद्धा आणि बजरंग ग्रुपने तयारीत राहायचं. याच्यानंतर 71,000 रुपयाची दहीहंडी या ठिकाणी झाली आहे.
केदारनाथ साहेब सेल्फी काढतायत. केदारनाथ साहेब सेल्फी. सगळ्यांनी इकडे हात वर करा, सगळ्यांनी हात वर करा. नाना सेल्फी काढतायत.
71,000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी झालेलं आहे. 71,000 रुपयाचं बक्षीस. आदिवासी बॉईज ग्रुप गणूर. याच्यानंतर पवन योद्धा ग्रुप, पवन योद्धा ग्रुप आहे का इथं उपस्थित? पवन योद्धा. याच्यानंतर पवन योद्धाचा चान्स आहे. त्याच्यानंतर बजरंग ग्रुप चांदवड, बजरंग ग्रुप चांदवड आहे का? ओके, तिथं बसू नका, ते वाकून झाले, तिथं बसू नका कृपया, उभे राहा, तिथं बसू नका, त्यांच्यामध्ये ते वाकून जाईल. आदिवासी बॉईज ग्रुप गणूर याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. दुसऱ्या थराची तयारी. याच्यानंतर पवन योद्धांनी तयारीत जायचंय. कृपया स्टेजवरची गर्दी कमी करायची आहे. 71,000 रुपये, 71,000 रुपयाची दहीहंडी चं बक्षीस या ठिकाणी झालेलं आहे. कृपया सर्वांनी टाळ्या वाजवून
पाचव्या थरात जर दहीहंडी फोडली तर 11,000 प्लस होणार आहे, विसरू नका. नटलू काका कोतवाल, विशाल कोतवाल यांच्यातर्फे. आता किती 71 71 आणि मग 11 होतील लगे प्लस.
पुढचा ग्रुप तयार राहा, बजरंग ग्रुप.
निलेश भाऊ काळे यांच्याकडून पुन्हा एकदा 200 रुपयाची देणगी या ठिकाणी आले. निलेश भाऊ काळे 71,000 रुपये.
रोशन आयरे सत्कार अर्थ मुवर्स यांच्याकडून 1100 रुपये आले, त्यांचे मंडळाच्या वतीने आभार.
शिवसेना प्रणित शिवतीर्थ गट श्रेयस बागुल 200 रुपये. कुठे ते रवी घे 200. चला पुढचा ग्रुप, जय बजरंग ग्रुप, जय बजरंग ग्रुप. चला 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 लवकर. बजरंग ग्रुप सुनील मोरे, बजरंग ग्रुप तयारी करा. बजरंग ग्रुप सुनील मोरे, चला शेवटचा. याच्यानंतर दहीहंडी खाली घेतली जाणार नाही तिथं.
हॅलो, आदिवासी बॉईज ग्रुप नंतर पवन योद्धा गणूर आहे का तिथं? पवन योद्धा गणूर,
रोशन आहेर यांच्याकडून 1100 रुपये आले, त्यांचे मंडळाच्या वतीने परत एकदा आभार. तयारी करायची पटकन तयारी. क्रेन वरचे वरती लाईट असतील ते लाईट चालू करायचे क्रेन वरचे.
पवन योद्धा ग्रुप, पवन योद्धा, याच्यानंतर बजरंग ग्रुप, त्याच्यानंतर दहीहंडी खाली घेण्यात येईल. चालू आहे. ट्रेनवरची लाईट लावा. पवन योद्धा ग्रुप, पवन योद्धा थराची तयारी करायची. पवन योद्धा लवकर. याच्यानंतर बजरंग ग्रुपची तयारी करायचंय. बजरंग ग्रुपचा चान्स झाल्यानंतर दहीहंडी खाली करण्यात येईल.
निलेश काळे देखील इथं उपस्थित झालेले. अब्दू पारवे, बलवीर भाऊ बडोदे, सोमनाथ भाऊ बडोदे, संतोष भाऊ बडोदे, गोकुळ देवरे, भूषण भाऊ बडोदे, रवी भाऊ बडोदे, कुमार ठोंबरे यांच्याकडून 50 रुपये. कुणाल ठोंबरे यांच्याकडून धन्यवाद. चला लवकर लवकर या, वेळ होतोय. प्रशासनाला मदत करा. शार्पीकडे काही लोक उभे. रवी भाऊ बडोदे यांच्याकडे 500 रुपये. कॅमेऱ्याचं लाईव्ह होत आहे, म्युझिक थोडं हळू ठेवा. हो, बलवीर भाऊ बडोदे यांनी 500 दिले, त्यांच्या टाळ्या. बन्सी बडोदे, बंटी भाऊ पारवे, त्याचप्रमाणे सुधीर पारवे, आकाश बडोदे, संपूर्ण आपला गोपाळकृष्ण मित्र मंडळ, गणेश बडोदे, या सगळ्यांचं खूप सहकार्य, खूप मोलाचं आलेल्या सगळ्या भाविक भक्तांचं गोपाळकृष्ण मित्र मंडळ संत रविदास नगर चांदवड यांच्यातर्फे सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रमंडळातर्फे केदारनाथ आहेर यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. अजय जोरे 100 रुपये, अजय जोरे, अजय जोरे 100 रुपये. लवकर करा, लवकर करा, प्रशासनाला मदत करा, विनंती तुम्हाला.
संत रोहिदास नगर मित्र मंडळाला विनंती आहे का त्यांनी लवकरात लवकर पवन योद्धाला थर लावण्यासाठी मदत करायची आहे. पवन योद्धा मित्र मंडळ गणोर.
2 मिनिटं म्युझिक थोडं कमी करा. उमेश जाधव, पांडुरंग बडोदे यांचं आगमन झालेलं आहे. Nashik, Nashik. बलवीर भाऊ बडोदे यांनी 500 रुपये दिलेले आहे, त्यांचे देखील मनापासून हार्दिक स्वागत. वरतून आलेले आपले सगळे मित्र कौशल घासी, काशिफ काळे यांचे देखील स्वागत. दिगंबर वाघ यांनी स्टेजकडे यावं विनंती आहे. वडाईचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी देखील स्टेजकडे यावं. दिगंबर वाघ.
दुसऱ्या थराची तयारी या ठिकाणी स्टेजवर कृपया करावी. भीमराव जाधव यांच्यातर्फे 500 रुपये राजगिरवाडी भीमराव जाधव. भीमराव जाधव यांच्याकडून 500 रुपयाची देणगी या ठिकाणी आले. राजदेरवाडी भीमराव जाधव.
यानंतर बजरंग ग्रुप चांदवड वरचेगाव यांनी तयारी जायचे. बजरंग ग्रुप सुनील पवार आहे का या ठिकाणी उपस्थित? ओके ठीक आहे, हात वर करा. ठीक आहे ठीक आहे. एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी बजरंग ग्रुपने पुढे जायचं आता. बजरंग ग्रुप, बजरंग ग्रुप या मंडळाला हा शेवटचा चान्स आहे. बजरंग ग्रुप
2 मिनिटं म्युझिक बंद करा, 2 मिनिटं म्युझिक बंद करा, 2 मिनिटं फक्त, 2च मिनिटं, 2 मिनिटं बँड बंद करा, 2 मिनिटं बँड बंद करा. बजरंग ग्रुप तयारी करा. भीमाभाऊ जाधव 500 रुपये रायसरवाडी, भीमाभाऊ जाधव.
रोशन आहे सत्कार अर्थमोहर यांच्याकडून 1100 रुपयाची देणगी या ठिकाणी आलेली आहे. रोशन आहे सत्कार आर्ट वडाळे कोळी यांच्याकडून 1100 रुपये देणगी आलेली आहे. त्यांच्या देखील मंडळाच्या वतीने हार्दिक आभार. बापू अर्जुन जाधव यांच्याकडून 200 रुपये आलेले आहे. बापू अर्जुन जाधव वडबारे त्यांचे देखील मंडळाच्या वतीने आभार. यानंतर बजरंग ग्रुप पोहोचलाय का? बजरंग ग्रुप हात वर करा. ओके, लवकरात लवकर तयारी लागा. बाकीची गर्दी कमी करा बरं तिथून, बाकीची गर्दी कमी करायची आहे.
चांदवड येथील प्रसाद शेळके, प्रतीक कोल्हे आणि सनी वाघ यांनी शिवराज्य ब्रँड चांदवड याचा शुभारंभ गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी होणार आहे. त्यांनी सुद्धा या ठिकाणी मंडळाला 500 रुपये वर्गणी दिलेली आहे. त्यांचे मनापासून आभार आणि त्यांना पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने शुभेच्छा.
हॅलो बजरंग ग्रुप, लवकरात लवकर आपण थराची रचना करायची आहे. यानंतर या ग्रुप नंतर दहीहंडी थोडी खाली घेतली जाईल आणि पाच थर जे मंडळ लावेल, पाच थराच्या मंडळ जे मंडळ पाच थरामध्ये दहीहंडी फोडेल त्याला 11,000 रुपयाची व्यतिरिक्त बक्षीस हे विशाल कोतवाल, जोजो कोतवाल आणि गट्टू कोतवाल यांच्या मार्फत देण्यात येणार आहे.
71,277 रुपये या ठिकाणी झालेले. चांदवडचे कर्तव्यदक्ष PI साहेब कैलासराव वाघ यांच्यातर्फे 1100 रुपये वर्गणी आले, त्यांचे पण मनापासून आभार.
ए बजरंग ग्रुप आलाय का? चला चला यार, चालू करा ना यार, चला थर लावा पटापट, लवकर लवकर करा नाही तर बात करा मी. चला यांनी नाही फोडली तर नाही खाली यायची रे. कार्तिक सागर घोडके काल मुलाने ते 100 रुपये दिले. कार्तिक सागर घोडके बबलू भाऊ यांच्याकडून PI साहेबांकडून 1100 रुपये आलेले.
बजरंग ग्रुप चांदवड यांच्या वतीने दुसऱ्या थराची तयारी चालू झालेली आहे. कृपया रोहिदास नगर मित्र मंडळाने त्यांना सहकार्य करायचंय. याच्यानंतर पुन्हा एकदा नव्याने सुरुवात होईल, पण दहीहंडी थोडी खाली घेतली जाईल. दुसऱ्या थराची तयारी बजरंग ग्रुप चांदवड. सर्वांनी टाळ्या वाजवायचे आणि त्यांचं अभिनंदन करायचं. दुसऱ्या थर, तिसऱ्या थराची सुद्धा तयारी सुरू केलेली आहे. बोलो गोपाल कृष्ण भगवान की, हाती घोडा पालकी. तिसरा थर, तिसऱ्या थराची सुद्धा उत्तम चढाई बजरंग ग्रुपच्या वतीने त्यांना सहकार्य करतायत संत रोहिदास नगर मित्र मंडळाचे कार्यकर्ते. तिसरा थर या ठिकाणी बजरंग ग्रुपच्या वतीने सफल प्रयत्न या ठिकाणी त्या लोकांचा चाललेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी पुन्हा एकदा. याच्यानंतर हा देखील प्रयत्न या ठिकाणी फसलेला आहे. यानंतर दहीहंडी खाली करण्यात पेटावाल्याला विनंती आहे, बँड बंद करा, बँड बंद करा, बँड.
2 मिनिटं बँड बंद करा, विनंती आहे तुम्हाला. जेव्हा मामेदार बँड बंद करा 2 मिनिटं. शार्पी आवाज वाढवा थोडा शार्पी. अरे बँड बंद करा. चला क्रेनवरच्या खाली उतरा रे, क्रेन खाली घ्यायची आहे. अरे बँड बंद करा ना रे बाबा भाऊ, बाबा भाऊ, अरे बँड बंद करा. ओ शार्पीवाले थोडा आवाज वाढव. चला क्रेनवरच्या खाली उतरा, दहीहंडी खाली घ्या, दहीहंडी खाली घ्या. संतोष भाऊच्या हाताकडे पहा, अध्यक्ष दिसतंय का स्टेजकडे? चला तेवढी खाली घ्या दहीहंडी. क्रेन वाले, क्रेन ऑपरेटर ध्यान दो इधर, दहीहंडी नीचे लो. क्रेन ऑपरेटर इधर ध्यान दीजिए, थोड़ी थोड़ी दहीहंडी नीचे कीजिए. इधर स्टेज की तरफ देखिए, अध्यक्ष साहब की तरफ देखिए. सन्माननीय अध्यक्ष संतोष बाबा यांना विनंती, दहीहंडी किती खाली त्यांना मार्गदर्शन करा. चला पुढचा ग्रुप तरी लागा, तयारी लागायचे फटाफट.
याच्यानंतर पुन्हा एकदा ज्या पद्धतीने आपल्याकडे मंडळाची नोंदणी झाली आहे त्या पद्धतीने पुन्हा एकदा आदिवासी बॉईज ग्रुप देवी हट्टी मुन्ना मोरे यांच्यापासून सुरुवात होईल. पुन्हा एकदा प्रत्येकाला चान्स देण्यात येणार आहे. आणि इथपर्यंत दहीहंडी आता बस थांबवायची आहे. आता हैदराबादवाल्यांनी तेवढंच आता तिथपर्यंत थर रचण्यात येतील.
बस ना हैदराबाद रुको अभी बस हो गया. ए चला चालू करा. आदिवासी वाईस ग्रुप मुन्ना मोरे देवी हट्टी चला चालू करा.
मुन्ना भाऊ मोरे यांचा ग्रुप आलाय का? हातवर करा बरं तिकडून. चला लवकरात लवकर सुरुवात करा. याच्यानंतर आदिवासी बॉईज ग्रुप मच्छिंद्र गांगुर्डे यांनी तयारीत राहायचंय. आदिवासी बॉईज ग्रुप देवी हट्टी यांना पुन्हा एकदा पहिला चान्स. मुन्ना मोरे.
या ठिकाणी दहीहंडी थोडी खाली करण्यात आलेली आहे आणि रोहिदास नगर मित्र मंडळाला विनंती आहे का त्यांनी लवकरात लवकर त्यांना दहीहंडी लावायला लावा. वेळेचं बंधन आहे, लवकरात लवकर सुरुवात करा. खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न या ठिकाणी आदिवासी बॉईज ग्रुप देवी हट्टीच्या वतीने करण्यात येत आहे. कृपया स्टेजवरची गर्दी थोडी कमी करा.
हे नंतर कामात येईल ग्रुपच्या वेळेस.
आदिवासी बॉईज ग्रुप देवी हट्टी यांचा पुन्हा एकदा त्यांना पहिला चान्स या ठिकाणी देण्यात येत आहे. भोईराज मित्रमंडळ, भोईराज मित्रमंडळ 1200 रुपयाची देणगी या ठिकाणी आलेली आहे. भोईराज मित्रमंडळ चांदवड 1200 रुपयाची देणगी या ठिकाणी आलेली आहे. त्यांचं देखील मंडळाच्या वतीने हार्दिक अभिनंदन. भोईराज मित्रमंडळ स्टेजवरची गर्दी थोडी कमी करा बरं. तिसऱ्या थराची उत्तम चढाई या ठिकाणी आदिवासी बॉईज ग्रुप देवी हट्टी यांच्या वतीने करण्यात येत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी. बोला गोपाल कृष्ण भगवान की. आदिवासी बॉईज ग्रुप मुन्ना मोरे, खूप सुंदर प्रयत्न. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. आणि अशा पद्धतीने आदिवासी बॉईज ग्रुप देवी हट्टी मुन्ना मोरे यांना या वर्षीचा दहीहंडीचा मान मिळालेला आहे. आदिवासी बॉईज ग्रुप यांनी दहीहंडी या ठिकाणी 71,000 रुपयाची दहीहंडी. आदित्य बर्के मित्र मंडळ, आदित्य बर्के मित्र मंडळ यांच्या वतीने 5,000 रुपयाची देणगी. ट्रेन खाली घ्या, हायड्रा खाली घ्या.
आवाज थोडा कमी करा, आवाज थोडा कमी करा. आदित्य बलके मित्रमंडळ नाना ग्रुप यांच्याकडून 5000 रुपयाचं बक्षीस आपल्या दहीहंडीला आलेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायचे. आदित्य बलके मित्रमंडळ 5000 रुपये नाना ग्रुप यांच्या वतीने बक्षीस झालेलं आहे. 75,000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आपलं झालेलं आहे.
2 मिनिटं सगळ्यांनी शांत व्हा. 2 मिनिटं शांत व्हा. 2 मिनिटं शांतता घ्या. ए थांबा थांबा, ए थांबा.
ए स्टेजवर गर्दी नका करू, स्टेज तुटल, खाली खाली उतरा सर्वांनी, खाली उतरा, खाली उतरा, सहकार्य करा सर्वांनी. अरे स्टेजवर एवढं चढाई करू नका, स्टेज तुटल, खाली वर एकच जण या फक्त. दहीहंडी ज्यांनी फोडली तेवढा मानाचा मानकरी एकच जण वर या, एकच जण वर या, कृपया सहकार्य करा.
मुन्ना मोरे यांना विनंती आहे, त्यांची टीम खाली पाठवा. रामा आणि मुन्ना थांबतील, बाकी प्लीज खाली. रामा आणि मुन्ना खाली. रामा मुन्ना थांबा.
आदित्य बलके मित्रमंडळ नाना ग्रुप यांच्या वतीने 5000 रुपयाची देणगी या ठिकाणी दहीहंडीसाठी उपलब्ध झालेली आहे. त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
नाना बोलणार आहे सगळ्यांना मार्गदर्शनवर. नाना साहेब बोलणार आहे. बँड बंद करा. हे बँड बंद करा.
दीपक पवार कॉन्ट्रॅक्टर, दीपक पवार कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाची देणगी आलेली आहे. त्यांचं देखील मंडळाच्या वतीने हार्दिक अभिनंदन. 78,977 रुपये म्हणजे 78,000 रुपयाची दहीहंडी यंदाच्या वर्षी आपली झालेली आहे. 78,000 रुपये सर्व दानशूर व्यक्तींचं या ठिकाणी पुन्हा एकदा हार्दिक आभार.